काय झाला?
कोणी बटाटे दोन किलो आठ
कमी पडली. व्हिडिओ सांग,
कमी पडली उन्हानं छा गेलो.
व्हिडिओ सांग.
बायलेंका नाही शिकवलं ना तरी आमचे हे करतात ना.
द्या अर्धा त्या गळी तुकडं जा.
आता हातातलो दिले ते काल आजीला
आता ह्या नाही आमका आशा आहे.
आहे. तर नमस्कार मंडळींनो, आज असा आमच्या कुळब्राह्मण देवाचो कार्यक्रम. दरवर्षी कार्यक्रम मजेत एकदम साजरो केलो जाता. यावर्षी फक्त ब्लॉग बनवले जेणेकरून तुम्ही सुद्धा बघू शकलाय.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु. एकदा पूजा केल्यानंतर ताट हलवायचं नाही. महागणाधिपती नमः आवाहयामि आवभाग्य दीपं समर्पयामि देव महागणाधिपतये नमः. माल्यार्थे इमानि पुष्पं समर्पयामि. बिलो
काय झाला?
कोणी बटाटे दोन किलो आठ
कमी पडली. व्हिडिओ सांग, व्हिडिओ सांग, लोकांका सांग,
कमी पडली उन्हानं छा गेलो. भाताच्या मानान बा भाजी नको होई.
लोकांका सांग.
कसं पटकर जा ते ह्या नको ते मोबाईल नको रे मारू बाबा माझ्या.
बोल काहीतरी. या एका व्हिडिओत व्हायरल झालेले आहे माझा कुकर फुटलेलो बघ, तो व्हिडिओ खूप लोकांनी बघलो तुझो. कुकर फुटलेलो आणि जळलेलं ती मी इलेलं व्हिडिओ टाकलेले तुझो, सगळ्या लोकांनी बघलो.
ना
होय, त्र्याहत्तर हजार लोकांनी बघलो.
हो, माका दोघा तिघांनी सांगलं आणि बरं झालं का मोबाईल.
हम्म, आजी बरी आहे का, आजी बरी आहे का अशी विचारताय.
तेलाची पिशी एक हाडू या आणि
येतले तर तीन सान पर्यंत हिसर आमका तिथं ह्या जाव तेल पिशी पटकर जाऊन
काय हाडू? हो हाडतय ना, हे हसते, हे मजा घेतो माका बोलतोय हे बोलतोय पण हे मजा घेतात हे बडे लपान लपान असतं.
दोन किलो बटाटे अरे हैसर ते टाइम नाही आमका ते बघ टोप चढवून ठेवलो.
होय, मोटरसायकल खाया, मोटरसायकलची चावी.
दोन किलो बटाटे आणि या तेलाची पिशी एक.
अच्छा,
असा हाडू आहे सगळा.
आणि तो मग काय युट्यूबावर लिहून घ्या. आणखी काय परत परत नाही जावत, आणखी काय नको.
गेलो पशुवाने गेलो पुढे, पशुवाने पुढे गेलो.
कोण?
पशुवाने पुढे गेलो.
बस गेलो गाडी घेऊन.
होय. काय ते गपचूप काय दाखवतोय?
ना प्रस हाडलेले ते मी दिलोय हरान आता.
कोणाक दिलं?
ना दिलोय माझ्या ह्या हाडलेले.
शा काय माहिती कोणची पर्स सांगता. होय, पशुवाने गेलो.
तो काय पशु हा?
खतम, चल चल बाय बाय टाटा. का अरे नाही बाबा, टेबल शीट घेणे ना तुम्ही, मला गाडी तर सध्या करतले.
बस बस हे बघ आता
खडा आता टेबल शीट घेऊन नको म्हणताय.
मग एका उतर म्हणे.
तिथे आणि कोण येता?
ती आहे ना.
मी हो नाही तर मंडळी नु काहीतरी कमी पडला आणि हाडू चाटी येतात.
नाही
काय कमी पडला?
बटाटे पैसे
बटाटे कमी पडली. पैसे आपले आपले काढा. मग बटाट्याची भाजी खातलात मा.
चल दी.
वायत वायत मला जरा जरा तुम्ही या या हाडू सांगता. आता मनुका हे बदाम बदाम हाडले, आता मनुका होई.
शंभर रुपये देऊ.
अरे गेटा सकाळपासून पन्नास पावटी गेलोय. तुमच्याकडे असं आता काय?
अरे तात रे त्यांका मंडळींका ता दिच्या तुमच्याकडे असं जाता काय सरबती आमकाच गावले. जो तो इशारता. झाला जेवण घे, झाला जेवण. जेव्हा आड्यावर बसते तेव्हा विचारात बसता न्हय किती कारण काय?
हात कापा.
हा कोणतो?
हात कापा. आमचो.
मग हे विचारात किती?
ना आम्ही विचारत
हा विचारात का की
विचार काय करतो?
बटाटे बाबा धुतो.
आड्यावर बसताना
बरे धवटत तडे.
ए बाबू, ह्यो आमचो नावाक बाबू हा, खरो बाबू न्हय, नावाक बाबू. आणि आमचो भाई हाली ते वासराचो व्हिडिओ टाकले तुझ्या माहिती आहे तुका?
भाऊ नाही
नाही माहित मा मग हे बघणार नाही ना
ते आता सांगलंय.
मग हे हेंका एकदाच काय तर सांग हा, एक एक मोहरी हाडूक जातो आता का
त्यांका मनू काढू.
पर्सन काय काजू आणि बदाम आता भट सांगता मनुका.
अरे बटाकात घेऊन जातो रे घेटार.
एक एक गोष्ट हाडताना ना बरोबर हाड, गोंधळ होता.
अरे होय रे, त्याच्यामुळे लिहून घेऊ आहे ना आता दहा बावडी
त्याला भात केल्याने बघ घरसाना घालतात तसा घट जाताला.
हो काय सांगा. तर कोकणातल्या अशा कार्यक्रमांक एक जबरदस्त फिलिंग येतात जेव्हा आम्ही एकत्र मिळून जेवण बनवतो. बाबाई सर असा आणि बाबा तो केले असताना जेवण बनवची मजा ती आयुष्यात खयच नाही. आता मी व्हिडिओ काढतोय म्हणजे काय, मी कामा करून असं विषय नाही हा. मी कामा वगैरे केलं सकाळपासून मार्केटात बिर्केटात जाणार, सामान वगैरे हाडणं, असली काय काय कामा करीत असं. आता तुम्ही म्हणशाल रिकाम रिकामी होय.
आता घातला बरं जवळ
हे ह्याच्या ह्याच्या दिला यायच्या दिला पळालो. व्हिडिओ व्हिडिओ काढू द्या म्हणून तुमचं घेतलेलं. ए तसंच टाकतलं, कायच बदलूच ना.
तू काढून सांग.
कोण असा का वशाड गेलं एकदम?
अरे बदाम घातले.
कसा वाटता देवाच्या कार्यक्रमाक?
मस्त
वाटता गेल्या वर्षी ना होते मा?
नाही नाही, ह्या वर्षी. मग कसं वाटतं तुमका कार्यक्रम गेला ते?
बरं वाटतं, भारी वाटतं, मस्त छान.
ए सगळ्याक लावतो काय आग?
लावू नको सांगले भटजीनी.
किती ते
काय माहित भटजी.
अरे युद्ध चालू आहे ना, मग भटजी बोलले फटाके लावू
घालतात ना, तर फटाके लागले तर मीठ पटकन जास्ती पडत तर
हा
लायटर
लायटर कोणी घेतलं? मी ना घेऊ.
पेट्रोल लायटर घेतलं.
बघ पाहुण्यान माझ्या हल्ले
पाहुण्या हार घाल
या घाल हा.
अडे काय बघतो काय काय केलं जेवणात काय आज?
डाळ भाजी आणि कुर्मा.
वाव, कुर्मा माका जाम आवडता.
होय मा.
मस्त जबरदस्त लागता.
कोसंबीर आणि काय करू, सोलकडी.
हम्म. हा हा हिचो व्हिडिओ नाही इलो तर मग माका टाकूकच नको, टाकूकच नको, खूप डेंजर. कोकणी परंपरा या ठिकाणी तुमका सगळ्यांका दिसान इली आणि ते व्हिडिओ सुद्धा इलेले आहे, त्याच्यामुळे तुका आता नाराज होऊची कायच गरज नाही हा.
नाराज कशा होतलं?
कारण अरे गण्याचे व्हिडिओ दिले तू, मग किती खुश मग सुपरस्टार हडे बसले होत.
काय नसता नाराज. हो आपलंच ना.
काका ते काय म्हणटलं कार्यक्रमाबद्दल?
तो तुला माका भूक लागली.
काय म्हणटलो काका?
भूक लागली म्हणतात.
भटजींनी मस्त गरम गरम शिरो वगैरे केल्याने आता थोड्या वेळातच आरती असते ती. प्रकारे आमच्या कार्यक्रमासाठी सगळी आमची मंडळी जमलेली असत. काय कोणत्या आजी तो? सगळ्यांच्या पुढे वाढते की काय म्हणतात कार्यक्रमाचा काय तयारी वगैरे सगळी झाली का नाही?
होय झाली, सगळी तयारी झालेली आहे.
या काहीतरी करू गेलं का हडसून तडसून साथ घालीत राहतात. ए गण्या,
ए गण्या, ए गण्या.
माझ्या चाळीस विचारू लागले.
कोण विचारू लागले?
वाळून तुझं मध्ये झालं माझा भाव काढला म्हणाले भाव.
हो.
तिथं चाळीत कानून विचारले काय बा.
अशा प्रकारे कोकणातल्या कार्यक्रमात गडबड असतात सगळ्यांची. कोणतडे बारक्या पोरांना वांगडा खेळतात पाटकडे, कोणाकडे सेल्फी काढतात बघा, कोणतडे आपल्या विचार आपल्या घर घरगुती गोष्टी बिष्टी करतात पाटकडे. ते बघा, ते बघा पाटकडे बघा, कोणतडे सरबत पिता, आजी हडे आपल्या विचारात हा माझा पुढचं आता जीवन कसं चालताला, म्हणजे प्रत्येकजण आपापल्या विचारात हत. आणि देवाचो मस्तपैकी कार्यक्रम चाललो, जबरदस्त एकदम हवा चाललेली आहे आणि खूप सारी मज्जा येता. माका तर बाबा भांडण भांडण दमान घरात गेलो दिसता, बाबा खंय आमचो दिसना नाही. आता तुमका बाबा पण दाखयले असते, पण बाबा माका वाटतं घरात गेलो. होय मग हे जेवण हडे शिजता, बाबू अजून रांधता, मागापासून धवळी दा. म्हणजे असे जे गोष्टी आहेत जे एक कोकणातला प्रत्येकाच्या मनात सुख निर्माण करतात.
आमका काय सांगले आणि आमका माहित नाही कितक्या लागतात. हो बरोबर हा, झिलत नाही. उद्या सकाळी करतालाय कसा ते माझा व्हिडिओ नको काढू.
ते माझा व्हिडिओ नको काढू. तर कसले कोणाचे गजाली दिले काय म्हणा काय आला?
आता हे सु- आता हे आम्ही करतो होय मग सासू.
हो.
ते उद्या सकाळी सुनाने करू नको ती.
हो सुनाने करू द्या मग, साहजिकच हा.
हा, मग हे.
तर मग सुना काय बसान बघतली.
बघून घेऊ आहे त्यांच्यानी.
हो शिकावा या प्रत्येका. मग हे भावी आयुष्यात जर मी बाहेर केलं तर करतलीच ना, करूचाच लागतला.
पण समजा मी लगीन लगीन केले तर रे विषय आता
नाही तर आहे करता ती बाई बघा आणि करा.
आहे भांडी घासतात तर आपल्या गजालीक ठेवते.
आता बरं असं बायलेंका नाही शिकवलं ना तरी आमचे हे करतात ना.
तुमच्या हेंका येता म्हणून झाला, पण सगळ्यांच्या हेंका येणार नाही ना.
मिस्टरांका आणि दिरांका.
आता माझ्यासारखे हे असले कोणाचे तर त्यांका येवचा ना करू
काय ते काय ते हा कळणार ते बरे.
जेवण जेवण करू यावा की नको प्रत्येकाक. ती बघ, ती बघ, ती बघ सरबत पिता, ती बघ, ती बघ गारपात गारपात ही बघ. हम्म वार घे वार.
मीच चांगलंय मीच चांगलंय भर म्हणा यांका बसले ते ते तरी खाऊन कोणा मी ठेवले ते नको झाले ते.
होय होय बरोबर. माका पोहे दिवंक नाही त्या माका. पावभाजी वाशी खाल्ली घे मी आणि जय घे.
माका घेऊन नको माका घेऊन माका घेऊन
हा तुकाच घेतलं. दुसरा खयता चेडू खय तुझा सगळ्यात जास्त राहणारा जगातला एकदम लाजताला हा अजिबात येऊचा नाही.
जगातला.
रॉकेट कसा पळताला. आणि काय बाबलो येऊ नाही किती
बाबलो नाही बा सुटी ना.
सुटी ना
प्रत्येकाच्या वाड्यात एक ना एक बाबलो असता माहिती आहे मला सगळ्यांका. मंडळीनो पाहुणे मंडळी येली त्यांका सुद्धा आपण व्हिडिओ मध्ये घेऊया. एक मिनिट दाखवते ताई बी. पाहुणे मंडळी येलेली हत आणि हडे अरे हो बो बाबा हडे हडे शोधते तरी म्हणतो इतकी शांतता कशी पसारली.
जनगाटा नको आमच्याकडे.
हम्म काय खातोय गपचूप?
बहिणा राहून खाऊक मार्ग ना, चाय खाऊक मार्ग ना, पाहू घ्या ते हाडता त्या गळी तो तुकडो जा ते जाऊन किडा इथून.
हो मी जातोय आता हातातलो दिले ते काल आजीला
आता ह्या नाही आमका आशा आहे
आहे.
तुझ्या ताईन हाडला तर घे का हाडल्या आता हाडल्या म्हणजे तुकडे येते
याला मोठा आणलं आणण्याच्या वाट्यासाठी
बाबला खय
बबला येऊकच नाही.
बाय तुकडो यो
काय शा चुकायल्यात चुकायल्यात. बंटी बंटी काय हो काका बरा मा काय हयो नको. ही तर खूपच भियाता व्हिडिओ. घराकडे नुसतं फोन काढले का रॉकेट कसे पळता.
ब्रह्मवेद ब्राह्मण ब्रह्मे ब्रह्माद्यम ब्राह्मण प्रिया इदं सराधिपती.
संपला घेतलं.
बाबा व्हिडिओ काढणे ना बाबा.
मी त्याला वाजवता.
म्हणजे सगळ्यांका जेवण वाढून झाल्यानंतर आम्ही फायनली जेवक बसलो आणि सगळेजण हे जेवणकारी एक एक वाढलो हा अमित म्हणान आणि सगळेजण आता आम्ही बसलो जेवतो. बऱ्यापैकी मंडळी जेवण गेली आहेत घरात. आता एवढी सारी मंडळी आहेत, हे सगळे आपले सकाळपासून काम करत आहेत, वावरत आहेत आणि अजू जेवण आपलो नंबर लायल्यान पहिलू. तर खूप आज कार्यक्रमात मजा येली.
भटाची डाळ आहे, भटाची डाळ.
भटाची डाळ, भटाची डाळ होई जय घ्या. तर सकाळपासून वावरान वावरान आम्ही दमलो आणि आता चार्जिंग सुद्धा संपत दिलेली आहे, त्याच्यामुळे आमचा जो ब्लॉग आहे तो हैसरच मी संपवत आहे. आणि तुमका जर असे कोकणातले आणखी जर ब्लॉग बघूचे असले तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चार्जिंग संपली आहे ना म्हणून संपवत आहे. भटाची डाळ मिक्सिंग मिक्सिंग माका आवडता.
ही आधी आमटी घालतो.
काढलं हा भाजी हाडल्यान. वाव बाबा जेल जेल
आता विचारते गेले का?
मी जेवण घातलंय तुका. Bye bye.